अटल बिहारी वाजपेयी यांनी संघ मुख्यालयाला भेट दिली होती, पण नरेंद्र मोदी हे अकरा वर्षांनंतर संघ मुख्यालयात जात आहेत प्रधानमंत्री झाल्यावर. त्यांना आत्ता अचानक जाण्याची गरज का भासली संघ मुख्यालयात? हा एक संशोधनाचा विषय आहे. भारतीय जनता पक्षाच्या राज्य पद्धतीवर संघाचा पगडा वाढतो आहे, हे सत्य आहे. अटल बिहारी वाजपेयी अडवाणी हे संघाचे स्वयंसेवकच होते आणि त्याच्याविषयी आक्षेप असण्याचं कारण नाही. संघाचे स्वयंसेवक असल्याचं त्यांनी मान्य केल्यामुळे जनता पक्षाची राजवट कोसळली दुहेरी सदस्यत्वाच्या प्रश्नावर. पण गेल्या दहा अकरा वर्षापासून प्रधानमंत्री मोदी किंवा अमित शहा गृहमंत्री किंवा अन्य सगळे प्रमुख लोक हे सत्तेत आहेत, पण प्रधानमंत्री साधारण दहा ते अकरा वर्षानंतर त्यांना संघ मुख्यालयात जावं असं वाटतं. याबाबत त्यांनी आपलं मन मोकळं केलं पाहिजे. मोदींचा स्वभाव पाहता ते फक्त एखाद्याशी सत्तेसाठी जुळून घेऊ शकतात, बाकी वैचारिकदृष्ट्या भावनिकदृष्ट्या जुळवून घेतील असं मला वाटत नाही. त्यांचा स्वभाव, ज्याला इंग्रजीत तुम्ही ॲटिट्यूड म्हणता, ते फक्त सत्तेसाठी किंवा सत्ता टिकवण्यासाठी जुळवून घेऊ शकतात. जे पी नड्डा यांच्या अध्यक्षपदाचा कालखंड संपलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्यांच्या पसंतीचा अध्यक्ष या वेळेला हवा आहे. त्याच्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड लांबली. आता हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी संघ आणि भाजपा यांना वेगळे मानतच नाही. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जरी आमचा राजकारणाशी संबंध नसला असं जरी ते म्हणत असले किंवा भाजपवाले आमचा संघाशी संबंध नाही असं म्हणत असले तरी दोन्हीही संस्था, एक राजकीय पक्ष आहे, एक त्यांची संस्था आहे, हे दोन्ही एकच आहेत आणि एकमेकाच्या विचारांना हातात हात घालून काम करत असतात. कोणी कोणती भूमिका कधी घ्यावी त्यांचं ठरलेलं असतं. तर नरेंद्र मोदी संघ मुख्यालयात गेले यात मला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नरेंद्र मोदींनी त्यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात ही संघाचे प्रचारक म्हणून केलेली. त्यांनी संघाच्या कार्यालयात काम केलेलं आहे. अगदी त्यांचे जर फोटो प्रसिद्ध झाले त्यात त्या कार्यालयामध्ये झाडू मारण्यापासून त्यांनी काम केलं आहे. संघाचे एक प्रमुख प्रचारक लक्ष्मणराव इनामदार हे त्यांचे गुरु आहेत. लक्ष्मणराव इनामदार यांना यांच्याविषयी ज्यांना माहिती आहे ते एक त्यागमूर्ती होते. लक्ष्मणराव इनामदार हे त्यागमूर्ती होते. त्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आणि देशामध्ये संघाचा प्रचार केला. ते साधे होते, त्यांची राहणी साधी होती, प्रखर राष्ट्रवादी होते.
आणि narendra modi त्यांना आपले गुरु मानतात. आता गुरुचे किती गुण त्यांच्यामध्ये गेले ते गेल्या दहा वर्षात आपण पाहिलंय.
ते पण राऊत साहेब, असं म्हटलं जातं आहे की भाजपच्या अध्यक्ष निवडीबाबत आज मोहन भागवत आणि narendra modi यांची चर्चा होऊ शकते.
नक्कीच अशी बाहेर चर्चा आहे. ज्या अर्थी जे पी नड्डा यांची मुदत संपून सुद्धा नवीन अध्यक्ष भाजपा नेमू शकलेला नाही, त्या अर्थी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भारतीय जनता पक्षावरती आकस्मिक दबाव आहे. लोकसभा निवडणुकीत जो भाजपचा पराभव झाला त्याचं कारण संघ कार्यकर्ते प्रचारापासून दूर राहिले आणि विधानसभा निवडणुकीत खास करून महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये भाजपाचा विजय झाला. संघाने दाखवून दिलं आम्ही काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. संघ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारात उतरले. महाराष्ट्रामध्ये हजारो सभा घेतल्या, लहान लहान सभा घेतल्या, लोकांपर्यंत पोहोचले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विजयामध्ये हातभार लावला. बाकी इतर तांत्रिक गोष्टी आहेत, चोऱ्या माऱ्या लांड्या लवाड्या, पण संघाचा यात सहभाग आहे. अगदी मतदार याद्यांमध्ये नावं काढण्यापासून एखाद्या भागात आणि नावं घुसवण्यापर्यंत संघाची यंत्रणा काम करत होती.